सिने दुनियामध्ये तुमचं स्वागत आहे. गेले काही दिवस भारतीय मनोरंजन विश्वात कमालीची धांदल उडाली आहे. बॉक्स ऑफिसवर काही चित्रपटांनी इतिहास रचला तर काही मोठ्या घोषणांनी प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचवली. त्याचबरोबर काही चित्रपटांवरून वादही निर्माण झाले, ज्यामुळे चित्रपटसृष्टीत चांगली चर्चा रंगली. चला तर मग जाणून घेऊया गेल्या काही दिवसातील गरमागरम बातम्या आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Mohit Suri दिग्दर्शित सैयारा या रोमॅन्टिक ड्रामाने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला आहे. नवोदित कलाकार अहान पांडे आणि अनित पड्डा यांच्या या चित्रपटाने अवघ्या अठरा दिवसात जगभरात पाचशे सात कोटींची कमाई करत इतिहास रचला आहे. हा चित्रपट भारतीय सिनेमातील सर्वाधिक कमाई करणारा प्रेमपट ठरला असून वॉर आणि डंकी सारख्या मोठ्या चित्रपटांचे रेकॉर्डही त्याने मोडले आहेत. नवोदितांसाठी हा एक अभूतपूर्व यश मानला जात आहे, ज्यामुळे बॉलिवूडमध्ये नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता वाढली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर दोन मोठे चित्रपट बॉक्स ऑफिसवर भिडणार आहेत. ऋतिक रोशन आणि ज्युनियर एन टी आरचा वॉर टू आणि सुपरस्टार रजनीकांत याचा कुली. विशेष म्हणजे उत्तर अमेरिकेतील ॲडव्हान्स बुकिंगमध्ये रजनीकांतच्या कुलीने वॉर टू वर पाच पट आघाडी घेतली आहे. कुलीला ए प्रमाणपत्र मिळाल्याने चाहते यू ए आवृत्तीची मागणी करत आहेत, जेणेकरून कुटुंबासोबत चित्रपट पाहता येईल. दुसरीकडे ज्युनियर एन टी आरने ऋतिक रोशनच्या घरी वॉर टू चा बिलबोर्ड ट्रक पाठवून एक मजेदार आवाहन दिले, ज्यामुळे चित्रपटाची चर्चा आणखी वाढली आहे. मराठी चित्रपट खालिद का शिवाजी त्याच्या नावावरून आणि कथानकावरून वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे.
छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के सैन्य हे मुसलमान होते आणि त्यांचे अकरा बॉडीगार्ड हे सुद्धा मुस्लिम होते.
जेवढे पण मुस्लिम सैनिक होते त्यांच्यासाठी महाराजांनी रायगडावर मस्जिद पण बांधली होती.
शिवाजी महाराज आपले होते यायचे.
काही संघटनांनी चित्रपटावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे विकृतीकरण केल्याचा आरोप करत बंदीची मागणी केली आहे. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये असे दावे केले आहेत की शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते, त्यांचे अकरा अंगरक्षक मुस्लिम होते आणि त्यांनी रायगडावर मस्जिद बांधली होती. हे दावे ऐतिहासिकदृष्ट्या चुकीचे आणि दिशाभूल करणारे असल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे. या वादावरून महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यात मुख्यमंत्रींच्या उपस्थितीत घोषणाबाजी झाली. निर्माता नमित मल्होत्रा यांच्या बहुप्रतीक्षित रामायण हा चित्रपट भारताच्या इतिहासातील सर्वात महागडा चित्रपट ठरणार आहे. या दोन भागांच्या चित्रपटाचे बजेट चार हजार कोटींहून अधिक असणार आहे, ज्यामुळे तो आंतरराष्ट्रीय स्तरावरील मोठ्या निर्मितीच्या पंक्तीत बसतो. यात रणबीर कपूर, Sai Pallavi, यश आणि Sunny Deol यांच्या प्रमुख भूमिका असतील. दुसरीकडे फरहान अख्तरच्या एकशे वीस बहादूर या चित्रपटाचा टीझरही नुकताच प्रदर्शित झाला आहे. मेजर शैतान सिंग भाटी यांच्या भूमिकेत फरहान अख्तरचा दमदार अभिनय आणि रेंग झालाच्या ऐतिहासिक लढाईवर आधारित ही देशभक्तीपर कथा प्रेक्षकांना खूप आवडली आहे. ॲनिमेटेड महाकाव्य महाअवतार नरसिम्हाने बॉक्स ऑफिसवर अनपेक्षित यश मिळवले आहे. सकारात्मक माउथ ऑफ वर्ड्समुळे या चित्रपटाने लक्षणीय गती पकडली आहे आणि सैयारा, सन ऑफ सरदार टू आणि धडक टू यांनाही मागे टाकले आहे. दुसऱ्या सोमवारी त्याने सात पूर्णांक पस्तीस कोटींची कमाई केली आणि मंगळवारी दुपारपर्यंत जागतिक स्तरावर शंभर कोटींचा टप्पा ओलांडला आहे. हा चित्रपट वॉर टू आणि कुली प्रदर्शित होईपर्यंत बॉक्स ऑफिसवर वर्चस्व गाजवेल अशी अपेक्षा आहे. सन ऑफ सरदार टू ला संमिश्र प्रतिक्रिया मिळाल्या आहेत. अनेकांनी त्याला मनोरंजक क्राऊड प्लीजर आणि पैसा वसूल म्हटले, तर काहींनी त्याच्या लांबलेल्या स्टोरी लाईन आणि पूर्वानुमानावर टीका केली. दुसरीकडे धडक टूने जातीय भेदभावासारख्या संवेदनशील सामाजिक मुद्द्यांवरील त्याच्या धाडसी स्टोरी लाईनने लक्ष वेधून घेतले. तृप्ती डिमरीच्या अभिनयाला तिचे आतापर्यंतचे सर्वोत्तम काम म्हणून मोठ्या प्रमाणावर गौरवण्यात आले आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या सिने दुनियाच्या महत्त्वाच्या बातम्या. अशाच अजून चित्रपटसृष्टीच्या रंजक गोष्टींसाठी सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.